नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथे अशी रेसिपी बनवणार आहे जी दिसायला मस्त असं गाजरचा हलवा काजू बदाम पिस्ता घातल्यासारखा दिसतो, पण हा खायला गेलं तर लागतो ठसका. अशी ही रेसिपी मी आज बनवणार आहे. चला तर मग पाहूया छान अशी रेसिपी. बघा, इथे मी घेतलेला आहे टॅमॅटो, कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची, लसूण, अद्रक. तर इथे कढई गरम झालेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी इथे लसूण घातली, ती थोडीशी फ्राय झाली. मिरची मिरचीसुद्धा परतवून घ्यायची आहे, अद्रक घालायचं आहे, ते सुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. टमॅटो ते सर्व असं छान परतवून घ्यायचं आहे मस्त तेलामध्ये. छान असं परतवत राहायचं आहे. तर ही छान अशी रेसिपी मस्त टमॅटोची चटणी चवीला छान लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून पहा. इथे थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं झाकण ठेवायचं आहे म्हणजे ते शिजलं जातं. बघा छान असं मऊ होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा छान असं मस्त शिजलेलं आहे बघा. आता हे असं थंड करून त्याला ठेचून घ्यायचं आहे. असं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मस्त असं छान झालेलं आहे. अशा पद्धतीची ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. हे बघा किती सुंदर दिसते. धन्यवाद.